सगळीकडे मस्त असा पाऊस चालू आहे आणि संध्याकाळच्या वेळेला पाऊस आला की लगेचच गरमागरम भजी खाऊ वाटतात ना. आणि बटाटा भजी तर कुणाला आवडत नाहीत, अगदी सगळ्यांचेच फेवरेट असतात. पाऊस आला की अगदी अशी गरम गरम भजीची प्लेट ना आयती भेटावी असं वाटतं. इथं ना मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. वरचं साल काढून ना त्याचे असे राऊंड राऊंड काप करून घेत आहे. पहा, खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड करायचे नाहीत, मीडियम साईजचे करायचे आहेत. आणि आपण त्याला पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. मी इथं सगळे स्लाईस करून घेत आहे. आणि आपण याच्यामध्ये ना ना तांदळाचं पीठ वापरायचं आहे किंवा सोडा पण वापरायचा नाही आहे. न तांदळाचं पीठ वापरता, सोडा न वापरता अगदी मस्त असे भजी बनवून घेणार आहोत आपण. हे बटाट्याचे काप मी एकदा पाण्याने धुवून घेतले, त्यामध्ये दुसरं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे बटाटे ना मीठ शोषून घेतात मिठाचं पाणी आणि चव छान होते ते बटाट्यांना, असे सप्पक लागत नाहीत भजीच्या आतमध्ये ते बटाटे. आता मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे चार मोठे चमचे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडीशी जिरी आणि ओवा ना मी हातावरतीच असं क्रश करून ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि दोन मिरची अगदी मोठी चिरलेली टाकत आहे, कोथिंबीर टाकत आहे थोडीशी. तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मिरची पूर्णपणे अवॉइड करा. थोडीशी चिली फ्लेक्स टाकलेली आहे मी छान दिसावं म्हणून, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ना छान असं आपण याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी टाकायचं नाही, आपण त्याच्या ना अशा गुठळ्या मोडत मोडत पाणी वाढवायचं. म्हणजे असं चाळून घेण्याची पण पीठ गरज नाही आहे. पीठ जर का तुमचं छानच असेल ना तर इथंच आपण गुठळ्या मोडू शकतो. हे पहा, छान अशी कन्सिस्टन्सी बनवलेली आहे मी. आता थोडंसं रेस्ट करून करण्यासाठी ठेवूया आपण पिठाला. तोपर्यंत ना हे बटाटे मी पाण्यामधून काढून एका चाळणीवरती ठेवलेत आणि एका टॉवेलवरती ठेवून ना असं थोडंसं त्याचं पाणी पुसून घेत आहे. म्हणजे बटाटे पिठामध्ये टाकल्यानंतर आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. आता बटाटे अगदी बटाटे भजी अगदी कुरकुरीत होण्यासाठी ना गरम तेलाचं मोहन टाकत आहे मी या आपल्या बेसन पिठामध्ये. आणि यामध्ये बटाट्याचे स्लाईस टाकलेले आहेत आपण. छान असं त्याला डीप करायचं आहे, पूर्णपणे कोटिंग आलं पाहिजे. आणि एक्स्ट्राचं पीठ सगळं खाली सोडून ना पातेल्यामध्ये आपण याला कडकडीत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय गॅसवरती आपण याला फ्राय करायचं आहे. खूप जास्त लो फ्लेम पण ठेवू नका, नाहीतर खूप जास्त ऑइली होतात आपले बटाटा भजी. इथं पहा, एका साईडने मी एक चाळीस ते पन्नास सेकंड त्याला फ्राय केलेलं आहे. अगदी छान फुगायला लागलेले आहेत ते. एकाच साईडने आणखीन मी त्याला फ्राय केलेलं आहे. पहा तुम्ही, अगदी मस्त असे फुगलेले आहेत, अगदीच क्रिस्पी आणि <clears throat> असे कुरकुरीत बनवून तयार होतात ना. असं पाऊस आला की गरम गरम एक कप चहा आणि असे बटाटे भजी भेटायला पाहिजेत. त्याच्यापेक्षा वेगळं सुख खरंच काही नाही, पण ते आयते भेटायला पाहिजेत. हां, मस्त असे मी सगळे इथं बटाटा भजी बनवून घेते. आणि तुम्हाला कोणते बटाटा भजी म्हणजे <clears throat> कोणते भजी आवडतात तुम्हाला तेही मला सांगा तुम्ही.
अगदी मस्त मी सगळे बनवून घेते. यासोबतच ना आपण थोडीशी दोन ते चार अशा मिरच्या पण फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया त्याच्यावरती, म्हणजे आपली बटाटा भजी खाण्याची मजा आणखीनच दुप्पट होऊन जाते. कलर किती छान आलेला आहे पहा आणि मिरचीसोबत अगदीच मस्त लागणार आहेत हे भजी. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही अगदीच मस्त अशी दोन मिनिटातलीच रेसिपी? नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.